राहुल गांधींकडे मुद्दाच उरलेला नाहीये, त्यांनी त्यांचा पक्ष खड्ड्यात न्यायचं ठरवलं आहे, अशी बोचरी टीका मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी केली आहे. राहुल गांधींच्या आजच्या पत्रकार परिषदेनंतरच त्यांनी ही टीका केली आणि त्याचशिवाय आगामी निवडणुकांमध्ये सुद्धा काँग्रेसचा बँड वाजणार आहे असंही ते म्हणाले. तर राहुल गांधींचं वक्तव्य बालिशपणाचं आहे असा आरोप तटकरेंनी केलाय.
नाही, हे बघा, ह्या पुराव्यांना काही अर्थ नाही आणि जे निवडणूक आयोगाने त्यांना करायला सांगितलं होतं, जर त्यांचे पुरावे इतके ठोस होते तर मग त्याला लीगली कॉन्स्टिट्युशनली त्यांनी उत्तर का नाही दिलं? लीगली आणि कॉन्स्टिट्युशनली उत्तर द्यायचं नाही आणि अशा प्रकारच्या थापा मारायच्या, दिशाभूल करायची, फेक नरेटिव्ह पसरवायचा प्रयत्न करायचा, याच्यापेक्षा राहुल गांधींनी काही कन्स्ट्रक्टिव्ह कामांवरती जर त्यांचा फोकस केला तर कदाचित ते थोडेसं आयुष्यामध्ये पुढे जातील, पक्षालाही पुढे घेऊन जातील. परंतु मला असं वाटतं की त्यांनीही ठरवलंय की स्वतःही खड्ड्यात जायचं, स्वतःच्या पक्षालाही खड्ड्यात घेऊन जायचं आणि त्यामुळे अशा प्रकारचे फेक नरेटिव्ह त्यामुळे ते पसरवत आहेत.
राहुल गांधी देशाचे विरोधी पक्षनेते आहेत, पण अजूनपणाने निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने भाष्य करतायत ते बालिशपणाचं भाष्य असं माझं ठाम मत आहे. लोकसभेमध्ये यश मिळालं तर ते योग्य होतं. विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये दारुण पराजयाला सामोरं जावं लागलं, ते अजूनही पचवलं जात नाही. आता वर्ष होत आलं, त्या धक्क्यातून सावरले नाहीत. त्याच्यामुळे अशा पद्धतीची वक्तव्य, नवीन मतचोरी, ई व्ही एम हे वगैरे वगैरे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.